सगळ्यांनी हात वर करून सांगा, दिग्विजय आणि आपली लाडकी बहीण मिनल साठे यांच्यासाठी सगळ्यांनी हात वर करून मला अभिवचन द्या की रेकॉर्ड ब्रेक मताने, विक्रमी मताने आपण यांना विजयी करणार. आणि फटाके तर दिवाळीत वाजले, काय ठेवलेच नाही बाकी. 23 तारखेला आपल्याला छोटे मोठे टिकल्या, आपल्याला ॲटम बॉम्ब फोडायचा आहे, विजयाचा ॲटम बॉम्ब. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी बघा, मनापासून काम करा. मागच्या लोकसभेत गाफील राहिलो आपण, असं गाफीलपणा चालणार नाही. एक एक मत मत महायुती सरकार आणायचं ना परत. शेतकऱ्यांचं कर्जमाफी केली आहे, लाडक्या बहिणी योजना, लाडक्या भाऊ योजना, मुलींचं शिक्षण योजना, ज्येष्ठांच्या योजना सगळं चालू ठेवायचं आहे ना. मग महायुतीचं कोणाला आता ज्यांनी विरोध केला ते तुमच्याकडे येतील, आम्ही हे देतो ते देतो, फसवायला येतील, पण त्याच्यामध्ये तुम्ही जाऊ नका. तुमच्या शेतकऱ्याच्या पोरावर विश्वास ठेवा. मी आपल्यातला आहे, आपल्यातलाच एक आहे. त्यामुळे जे बोलतो ते करून दाखवतो. कारण एकदा शब्द दिला की तो शब्द मागे फिरवायचा नाही, हे बाळासाहेबांनी आणि आनंद दिघे साहेबांनी मला शिकवलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, 20 तारखेला, 20 तारखेला तुम्ही थोडासा वेळ द्या आणि त्यानंतर 5 वर्ष दिग्विजय बागल आणि मिनल साठे तुम्हाला सेवा करायला वेळ देतील आणि त्यांच्या पाठीशी हा तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे पूर्ण ताकदीने उभा राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.